सर्वात आधी मूग स्वच्छ धुवून 4 ते 5 तासासाठी भिजत घातले होते. आता छानसे मूग भिजले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला याचं बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्यामध्ये घालणार आहोत आलं लसूण, त्याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत. अर्धा चमचा आपण जिऱ्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. आता थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण मिक्सरमधून याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण वापरणार आहोत तांदळाची पिठी. आपण 2 चमचे तांदळाची पिठी वापरलेली आहे. त्यानंतर धनापूड वापरायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता मिश्रण एकसारखं परतवून घ्यायचं आहे. आता त्या मिश्रणामध्ये आपण 2 चमचे दही वापरणार आहोत. दही ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर वापरा. आता पुन्हा एकदा मिश्रण छानसं असं गोल गोल फिरवून चांगलंसं फेटळून घ्यायचं आहे, जेणेकरून वापरलेलं दही त्याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स होईल. अशा पद्धतीने एकसारखं परतवून घ्यायचं आहे. 10 मिनिटं ठेवल्यानंतर आता त्याचा थेरडे तयार करायला घेऊ. आज आपण अप्रतिम चवीचे मुगाचे थेरडे तयार करणार आहोत. आपल्याला वाटीच्या साहाय्याने वरून मिश्रण हळूवारपणे पसरवून घ्यायचे आहे. आता भाजून घ्यायचे आहे. मुगाची डाळ ही पोषणतत्वांनी परिपूर्ण असते. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रथिने असतात. आपल्या शरीराच्या स्नायूच्या वाढीसाठी आणि दुरुस्तीसाठी मूग खाणं अत्यंत फायदेशीर आहे. मुगामध्ये असणारे कार्बोदके शरीराला दीर्घकाळ ऊर्जा देण्याचे काम करत असतात. तुम्ही अशा पद्धतीने मुलांना डब्यामध्ये आवर्जून हे मुगाच्या पासून तयार केलेले थेरडे देऊ शकता. चवीला एकदम अप्रतिम लागते. याच्यामध्ये असणारं लोह आणि फॉलिक ॲसिड यामुळे शरीराला ऊर्जा टिकवून ठेवण्यास मदत होत असते. अत्यंत रुचकर आणि चविष्ट असे मुगाच्या डाळीचे थेरडे तयार झालेले आहे. तुम्ही मुलांच्या डब्यासाठी आवर्जून ही रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.